तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणूक निकालाचे चित्र 21 डिसेंबर रोजी स्पष्ट झाले. यामध्ये वाशिम जिल्ह्यातील पाचपैकी चार नगर परिषदांवर भाजपा महायुतीचा दबदबा कायम राहिला आहे. तर जिल्ह्यातील कारंजा लाड नगरपालिकेत एमआयएमच्या फरीदाबानो पुंजानी यांनी भाजपाच्या निशा गोलेच्छा यांच्या विरुद्ध कठीण लढत देत आपले स्थान पक्के केले आहे. भाजपा मित्रपक्ष महायुतीने जिल्ह्यातील चार नगराध्यक्ष पदांवर विजय मिळवत राजकीय बळकटी साधली. महाविकास आघाडीला एकही नगराध्यक्ष पद न मिळाल्याने मोठा धक्का बसला आहे. मात्र रिसोड व मालेगावमध्ये काँग्रेसने नगरसेवकांच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर मजबूत पकड दाखवली आहे. रिसोडमधील विजय हा माजी खासदार अनंतराव देशमुख आणि शिवसेना नेत्या तसेच विधान परिषद सदस्य भावना गवळी यांच्या कार्यकर्त्यांसाठी मोठा सन्मान मानला जात आहे. दुसरीकडे स्थानिक काँग्रेस आमदार अमित झनक यांच्यासाठी या निकालाला अस्तित्वाची लढत मानली जात होती. वाशिम जिल्ह्यातील नगर निवडणूक चित्र महायुतीच्या बाजूने झुकले असून कारंजा नगरपालिकेत एमआयएमने अटीतटीची लढत जिंकून महत्वाचे यश मिळवले आहे. जिल्ह्यातील राजकीय वातावरण आगामी काळात आणखी तापण्याची चिन्हे दिसत आहेत. MCN news मराठीकरिता राजेश वानखडे, वाशिम.